Baramati शहरामध्ये मात्र रविवारी भीषण अपघात घडला. या अपघातानं मात्र संपूर्ण बारामतीकरांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, कारण की हा अपघात तसा भीषण होता, कारण की दोन चिमुकलीसह आपल्या वडिलांचा देखील यामध्ये जीव गेला. वास्तविक पाहता प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये डंपरवाल्याची चूक होती अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. यामध्ये आचार्य कुटुंबातील तब्बल तिघा जणांचा आणि काल मात्र त्यांच्या वडिलांचा देखील मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेचा धक्का सहन न झाल्याने राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांनी यांचंही निधन झालं. ते निवृत्त शिक्षक होते. आचार्य कुटुंबीय बारामती शहरातील खंडोबानगर परिसरामध्ये वास्तव्यास होते. रविवारी झालेल्या अपघातात ओंकार राजेंद्र आचार्य यांच्यासह त्यांच्या दोन मुली मधुरा व सई यांचा जीव गेला. या घटनेनंतर आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेचा धक्का सहन न झाल्याने अपघातात आपला मुलगा आणि दोन्ही नाती गेल्याने धक्का सहन न झाल्याने राजेंद्र राजेंद्र आचार्य यांचं देखील निधन झालं. यामुळे आचार्य कुटुंबावर मात्र मोठा आघात झाला आहे.